याचा परिपाक मला अवघं जग नियंत्रणाखाली आणायचंय त्या अलेक्झांडरपर्यंत होऊ शकतो. We want everything under our control. Machines असोत आपल्याला कंट्रोलमध्ये पाहिजेत, प्राणी असो नियंत्रणात पाहिजेत, पक्षी असो नियंत्रणात पाहिजे, निसर्ग सुद्धा नियंत्रणात पाहिजे, मनुष्य तर नियंत्रणात ठेवायचाच आहे आणि स्वतःला मात्र नियंत्रणात ठेवण्यासाठी आपण तयार नाही. आणि या नियंत्रणाच्या स्पर्धेमध्ये पडल्यानंतर मुलं जेव्हा होतात तेव्हा नवऱ्याला आणि बायकोला दोघांना वाटतं की मुलं माझ्या नियंत्रणात असायला पाहिजे आणि त्यांना स्वतंत्रता, त्यांना पूर्णच्या पूर्ण स्वायत्तता देण्यापेक्षा आपण त्यांना आपल्यावर अवलंबून ठेवतो, कारण आपल्याला त्यांच्यावर नियंत्रण ठेवायचं असतं. आज जो विषय मी घेणार आहे तो आहे आयुष्य आणि आयुष्यातले किती घटक नियंत्रणात आणण्यासाठी मनुष्य जीवापाड मेहनत करत राहतो. यासाठी थोडं मागं जावं लागेल. जेव्हा आपण जन्माला येतो तेव्हा आपण संपूर्णपणे परावलंबी असतो. ते लहानसं मूल, त्याच्या हातात काहीच नसतं. गर्भाशयात तो गर्भ असतानाही त्याच्या हातात काहीच नसतं. जे उपलब्ध गर्भजल आहे त्याच्यामध्ये तरंगत राहायचं, एवढंच काम ते करत असतं. मग त्या अंधकारामधून उजेडातल्या जगात आल्यानंतर ते मूल सातत्याने त्या परावलंबनाचा अनुभव घेत राहत, घेत राहत, घेत राहत. या युगात मुलं तर जवळपास एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस वर्षाची होईस्तोवर परावलंबित असतात. पण या काळात साधारणतः चौथ्या पाचव्या वर्षानंतर काही गोष्टी आपल्या नियंत्रणात यायला लागतात. आणि हे पाच पहिल्या पाच वर्षाचं नियंत्रणाचं दुष्काळ स्वरूप अनुभवल्यानंतर माणसामध्ये त्या नियंत्रण मिळवण्याची प्रचंड भूक तयार होते. आणि जसं जसं त्याला कळायला लागतं तसतशी ही भूक अजून चेतते, अजून पेटते, अजून जास्त प्रखर होते.
याचा परिपाक मला अवघं जग नियंत्रणाखाली आणायचंय त्या अलेक्झांडरपर्यंत होऊ शकतो. याचा परिपाक अशोकाप्रमाणे, सम्राट अशोकाप्रमाणे जगभर आपल्याला सगळं पूर्णच्या पूर्ण साम्राज्य पसरवायचं आहे यामध्ये येऊ शकतो. एक माणूस आजच्या युगात जर का बोलायचं झालं तर आधी एखाद्या राजकीय पक्षाचा कार्यकर्ता होतो, त्यानंतर त्याला नगरसेवक व्हायची धडपड असते, त्यानंतर त्याला महापौर व्हायचं असतं, त्यानंतर त्याला आमदार व्हायचं असतं, त्यानंतर त्याला मुख्यमंत्री व्हायचं असतं, त्यानंतर त्याला सेंट्रल पॉलिटिक्समध्ये जायचं असतं, खासदार व्हायचं असतं आणि त्याची ही अभिलाषा, त्याची ही महत्वाकांक्षा पंतप्रधान पदापर्यंत सुद्धा जाऊ शकते. आणि हे होताना आपण पाहतोय. एखादा माणूस जन्माला येतो तेव्हा मुलगा किंवा मुलगी, मग त्याला विवाह करायचा असतो. विवाह केल्यानंतर अपत्य होतात. अपत्य झाल्यानंतर सासूरवाडीचे आणि माहेरचे सगळे लोक नियंत्रणात असावे ही दुर्दम्य इच्छा प्रत्येक माणसात असते. म्हणजे आपल्याला गोष्टी कंट्रोलमध्ये ठेवण्याची ही भूक एका क्षेत्रापुरती मर्यादित नाहीये. आयुष्याच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला परिस्थिती कायम नियंत्रणात ठेवायची असते. उदाहरण घेऊयात. तुमच्यापैकी किती लोकांना असं वाटतं की आर्थिक परिस्थिती कायम आपल्या ताब्यात असावी, नियंत्रणात असावी? प्रत्येकालाच वाटत असेल. कुटुंब आपल्या नियंत्रणात असावं, प्रत्येकालाच वाटत असतं. आपल्या जीवनामध्ये आपला व्यवसाय पूर्णपणे नियंत्रणात असावा अशी ही माणसाची कायम भूमिका असते. कारण परिस्थिती ताब्यातनं सुटली की अपघात घडला, नुकसान घडलं, हे माणसाचं मूलतः मत आहे. मला नेमका जो मुद्दा मांडायचा आहे तो हा आहे की माणसाला जर का हे नियंत्रण इतकं मूलभूत गरज वाटत असेल तर जीवनाच्या प्रवासातला सगळ्यात तणावयुक्त जर का कुठला विषय असेल तर हे नियंत्रण मिळवण्याचा विषय आहे. We want everything under our control. Machines असोत आपल्याला कंट्रोलमध्ये पाहिजेत, प्राणी असो नियंत्रणात पाहिजेत, पक्षी असो नियंत्रणात पाहिजे, निसर्ग सुद्धा नियंत्रणात पाहिजे, मनुष्य तर नियंत्रणात ठेवायचाच आहे आणि स्वतःला मात्र नियंत्रणात ठेवण्यासाठी आपण तयार नाही.
ही नियंत्रणाची धडपड का बरं आहे? कारण मूळ मूलतः मनुष्याला सुरक्षितता वाटते जेव्हा गोष्टी त्याच्या नियंत्रणात असतात. आणि ही सुरक्षितता कुठल्या एक्सटेंटला जाईल, कुठल्या लेवलला जाईल याचा काय भरोसा नाही. म्हणजे एकीकडे सुरक्षा आणि एकीकडे भीती या दोन्हीचा जर का व्यवस्थित उहापोह केला तर तुम्हा ऐकणाऱ्यांच्या आत्ता लक्षात येईल की सुरक्षा नियंत्रणासाठी एवढी आवश्यक नाही आहे जेवढी की भीती. त्या भीतीपोटी माणूस नियंत्रण मिळवण्याच्या स्पर्धेमध्ये उडी टाकतो. माझ्या साधकांच्या ग्रुपमध्ये एक महिला तर अशा आहेत ज्या म्हणतात की मंदिरच माझ्या मालकीचं आहे, रामच आमच्या मालकीचा. म्हणजे माणसाची मजल स्वतःला, इतरांना, देवांना, राक्षसांना, पाताळातल्या सगळ्या एलिमेंट्सना, या पृथ्वीवरच्या सगळ्या एलिमेंट्सना, पंचमहाभूतांना, सगळ्यांना नियंत्रणात ठेवण्याची ही सगळीच्या सगळी वृत्ती नव्हे काय? सगळंच नियंत्रणात पाहिजे. पण जर का आयुष्य खऱ्या अर्थाने यशस्वीरित्या घालवायचं असेल तर आपल्याला दोन गोष्टी समजल्या पाहिजेत की काही गोष्टी आपल्या नियंत्रणात असू शकतात, काही गोष्टी मात्र कितीही मरमर केली, कितीही विचार केला, कितीही ज्ञान मिळवलं, कितीही प्रावीण्य मिळवलं, कितीही कौशल्य मिळवलं तरी सुद्धा आपल्या हातात राहत नाही. मग माणसाने आपल्या ताब्यात, आपल्या नियंत्रणात आणणाऱ्या गोष्टींचा जर का सातत्याने विचार केला तर त्याचं थोडंफार कल्याण होण्याची शक्यता सुद्धा आहे. परंतु जर का नियंत्रणाबाहेरच्या गोष्टी जर का त्याला नियंत्रणात आणायच्या असतील तर हा आत्मघातकी प्रवास नव्हे काय? तुम्हीच सांगा. भूकंप होऊ नये, काय तुमच्या हातात? भूगर्भातल्या कुठल्या हालचाली मनुष्याच्या, एक यकच्छित मनुष्याच्या हातात आहेत तुम्ही सांगा. एखादं चक्रीवादळ तयार होऊ नये आणि ते आपल्याच क्षेत्रामध्ये धडकू नये असं मनुष्याला वाटतं. पण तुझ्या हातात काय रे बाबा? तुझ्या हातात फक्त पूर्वसूचना देणं आहे, काही सावधगिरी बाळगणं आहे, पण तू चक्रीवादळ थांबवू नाही शकत. तुझ्या हाताच्या बाहेरची गोष्ट आहे. मनुष्याला आपल्या एरियामध्ये कधीही पूर, महापूर सदृश परिस्थिती येऊ नये असं नेहमी वाटत असतं, पण ते नियंत्रणात आहे का? पुन्हा एकदा फार तर फार सावधगिरीच्या काही गोष्टी आपण पाळू शकतो, पण ते नियंत्रणात आणू शकतो का नदीला? नाही.
समुद्राच्या लाटांना जर का भूकंपामुळे सुनामीचं स्वरूप येत असेल तर ते माणसाच्या ताब्यात नाही, नियंत्रणात नाही. एखाद्या पक्ष्यानी कसं वागावं हे मनुष्याच्या नियंत्रणात नाही. एका मर्यादेपर्यंत ऐकतील, ज्याला आपण पाळीव पक्षी प्राणी म्हणूयात, पण त्यानंतर त्यांचा मूळ स्वभाव जर का त्यांनी आणला तर ते तुमच्या ताब्यात नाही. किती अपघात तुम्ही पाहिलेत की अनेक पाळीव प्राण्यांनी शेवटी त्यांच्या मूलवृत्तीला हात घातल्यामुळे मनुष्यावर अटॅकच केलेले आहेत. म्हणजे थोडक्यात काय, तर ही नियंत्रण मिळवण्याची आपली जी सवय आहे त्याचा उहापोह करत असताना जरा थोडंसं तुमच्याकडे पण वळूया. नोकरी हातात आली तोपर्यंत आपण वीस, बावीस, पंचवीस वर्षाचे झालेलो असतो. हातात थोडासा पैसा येतो, म्हणजे आर्थिक स्वातंत्र्य मिळतं, आर्थिक परिस्थिती ताब्यात आल्यासारखं वाटायला लागतं, क्षणभंगूर का होईना असं वाटायला लागतं. आपले अनेक निर्णय आपण घेऊ शकतो हा भास निर्माण होतो. मग त्यानंतर हळूहळू पंचवीस वर्ष होऊन गेले की घरामध्ये मुलीच्या आणि मुलाच्या लग्नाची गोष्ट सुरू होते. लग्न झाल्यानंतर त्याला वाटतं चला आपल्या ताब्यात बायको आली, बायकोला वाटतं चला आपल्या ताब्यात नवरा आला. आणि पहिले सहा महिने हनीमूनचे संपल्यानंतर एकमेकांवर नियंत्रणाची ही चढाओढ आदे हयात चालू राहते. नवऱ्याला वाटतं बायको माझ्या मुठीत असावी, बायकोला वाटतं नवरा माझ्या मुठीत असावा. आणि या नियंत्रणाच्या स्पर्धेमध्ये पडल्यानंतर मुलं जेव्हा होतात तेव्हा नवऱ्याला आणि बायकोला दोघांना वाटतं की मुलं माझ्या नियंत्रणात असायला पाहिजे. आणि त्यांना स्वतंत्रता, त्यांना पूर्णच्या पूर्ण स्वायत्तता देण्यापेक्षा आपण त्यांना आपल्यावर अवलंबून ठेवतो, कारण आपल्याला त्यांच्यावर नियंत्रण ठेवायचं असतं. वाह रे मनुष्य! म्हणजे जे जे म्हणून तुम्हाला नियंत्रणात हवं ते ते तुमच्या वर अवलंबून असावं, जेणेकरून त्यांचं अडावं आणि तुमच्या नियंत्रणाच्या तुम्ही दोऱ्या आवळाव्या किंवा ढिल्ला सोडाव्या. हा स्वभाव नाही का आपला? बरं, या सगळ्यामधनं आपण मिळवतोय काय? खरंच लोक कोणी कोणाच्या नियंत्रणात येतात का? का हे सगळे नुसते आभास आहेत? जरा विचार करा. या आयुष्याच्या प्रवासात माझ्या असं लक्षात आलं की ज्या म्हणून गोष्टी मला वाटायच्या माझ्या नियंत्रणात आहेत त्याही माझ्या नियंत्रणात नाही आहेत. माझ्या नियंत्रणामध्ये फक्त एकच आहे, तो म्हणजे मी स्वतः. आणि मी जर का माझ्या नियंत्रणात येणार असेल तर मला माझ्या स्वतःच्या पंचज्ञानेंद्रियांवर, मला माझ्या पंचकर्मेंद्रियांवर, मला माझ्या शरीरावर, मला माझ्या बुद्धीवर, मला माझ्या मनावर, मला माझ्या चैतन्यावर पूर्णपणे नियंत्रण मिळवण्यासाठी अध्यात्माशिवाय दुसरा मार्ग दिसला नाही.
यातही पूर्ण नियंत्रण एका दिवसात मिळणार आहे का? नाही. स्वतःवरचं नियंत्रण मिळवायला कदाचित जास्तीत जास्त कार्यकाळ लागू शकतो. पण एकदा का साक्षीभाव जागृत झाला आणि या प्रपंचामधल्या विविध भूमिका आपल्याला कळायला लागल्या की त्या भूमिकेच्या रूपाने आलेल्या जबाबदाऱ्या, कर्त कर्तव्य आणि त्या भूमिकेशी समरस होण्यासाठी आवश्यक विश्वास आणि मूल्य प्रणाली आपण धारण करतो, अक्षरशः धारण करतो, तेव्हा ती भूमिका आपल्या नियंत्रणात यायला लागते. विचार करा, तुम्ही पहिल्यांदा जेव्हा आई झालात किंवा बाबा झालात तेव्हा तो रोल, ती भूमिका तुम्हाला माहिती होती का? नाही. त्या भूमिकेमध्ये शिरण्यासाठी अगोदर त्या भूमिकेच्या जबाबदाऱ्या, कर्तव्य माहिती पाहिजेत, विश्वास आणि मूल्य माहिती पाहिजेत, कर्तव्य माहिती पाहिजेत, क्षमता आणि कौशल्याचा व्यवस्थित अभ्यास केला गेला पाहिजे. त्यानंतर आपलं वर्तन क्षणाक्षणाला बापाच्या रूपात किंवा आईच्या रूपात असू शकेल का याचा कॉन्शियसनेस आणावा लागतो आणि त्यानंतर अंतर्बाह्य परिस्थितीमध्ये त्या मातृत्वाला किंवा पितृत्वाला आपण न्याय देऊ शकतो. ते नियंत्रणात येत नाही. There is no father in the world who is totally in control of his children. There is no child in the world who is totally in control of his own parents. There is no relationship which is in our control. आपल्या ताब्यामध्ये आपल्या विचारांना आणण्याचाच सगळाच्या सगळा ध्यास म्हणजे ध्यान. आणि त्या ध्यानावर एक चित्त झाल्यानंतर जर का आपल्याला काही नियंत्रण मिळवता येत असेल तर ते म्हणजे ते विचार भटकू नयेत किंवा ते विचार निर्मित होऊ नयेत, ही अंतिम ध्यान समाधी अवस्था. हे सगळं एवढं मी बोलतोय ते कशासाठी बोलतोय माहितीये? तुम्ही जर का या नियंत्रण मिळवण्याच्या स्पर्धेमध्ये असाल तर आज जरा कॉन्शियस व्हा, शुद्धीवर या, त्या बेशुद्धीत, त्या मूर्छितीत मूर्छित अवस्थेमधनं बाहेर या. स्वतःला विचारा की खरंच मला आज दिवसभरात काय काय माझ्या स्वतःच्या नियंत्रणात ठेवता येत आहे. फॉरगेट अबाउट अदर्स, त्यांचा विचार आपण नंतर करू. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत जर का तुम्ही हे ऑब्झर्वेशन आजपासून as a matter of practice, एक रोजच्या सरावाची गोष्ट म्हणून अंगीकारली, तर मी तुम्हाला सांगतो पुढच्या साधारणतः शंभर दिवसानंतर तुमच्याच स्वतःच्या नियंत्रणावरचा तुमचा स्वतःचा ताबा हळूहळू यायला सुरुवात होईल, जेणेकरून आयुष्याचे अनेक प्रश्न आपोआप मार्गी लागतील.
त्यामुळे माझं वाक्य लक्षात ठेवा, स्वतःवर, परिस्थितीवर, इतरांवर, सृष्टीवर ताबा मिळवण्याचा माणसाचा आत्मघातकी प्रयत्न संपला पाहिजे आणि स्वतःवर, स्वतःच्या बुद्धीवर, स्वतःच्या शरीरावर, स्वतःच्या मनावर आणि स्वतःच्या ब्रह्मचैतन्य क्षमतेवर नियंत्रण आणण्याची धडपड दर क्षणाला, दर वर्तमानामध्ये आपल्या स्वतःमध्ये निर्माण व्हायला पाहिजे.